नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Mystery Talks या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत Shubham Pawar याच्यासोबत घडलेल्या सत्य घटनेबाबत, जो तुमच्या अंगावर काटा आणेल. मग चला तर ऐकूया त्याच्याच तोंडून.
काय झालं होतं? काय स्टोरी काय होती तुझी?
आम्ही मित्र मित्र फिरायला गेलेलो. आमचं प्लॅन झालेलं फिरायला जायचं कोकण साईडला थोडंसं एक गाडावर.
हम्म, हम्म,
आम्ही सगळेजण गेलो इकडून.
हम्म,
कार होती, 5 जण होतो आम्ही.
हम्म, हम्म,
त्यातल्या माझ्या एका मित्राला ह्याचा त्रास होत होता, उलट्या वगैरे रोडने, म्हणजे हां थोडक्यात असं होत होतं.
हम्म. म्हणजे गाडी लागत होती त्याला.
मग त्याला ते इकडून जाता जाता 5 वेळा उलट्या झाल्या.
हम्म,
आणि एका म्हणजे जिथं जायचं होतं ते डेस्टिनेशनच्या जवळ त्याला उलटी झाली, तर आम्ही थांबलेलो, सगळेजण थांबलो, उतरलो खाली, त्याला पाणी वगैरे दिलं, स्प्राईट हे ते सगळं झालं.
हम्म, हम्म, हम्म,
तिकडून पुढे गेलो तर खाली उतरताना रिलॅक्स होता तो.
हम्म.
गाडीत बसताना मला हां काही त्रास होत नव्हता.
म्हणजे त्यावेळेस तुला काहीच त्रास होत नव्हता?
गाडीत बसताना थोडंसं अंग जड वाटायला लागलं.
हम्म.
तर मग मित्राला म्हणलं असं असं मला होते. तर तो म्हणला अरे दिवसभर नाही का तुला थकल्यामुळे होत असेल.
थकल्यामुळे. हम्म,
मग ते तिथं इग्नोर केलं. तिथून आम्ही गेलो, पूर्ण ट्रिप झाली, घरी आलो.
हम्म.
थोडंसं डोकं वगैरे दुखत होतं. म्हणलं ते आता फिरून आलो एवढं आपल्याला त्याच्यामुळे झालं असेल.
हां, त्यामुळेच होत असेल, ट्रॅव्हलिंगमुळे होत असेल.
हां, मग एक झोप घेतली.
हम्म,
दुसऱ्या दिवशी पण सेम डोकं दुखत होतं.
हम्म.
थोडंसं म्हटलं जास्त धावपळ झाल्यामुळे हे झालं असेल.
हां, होत असेल.
त्यानंतर पण परत तिसऱ्या दिवशी दुखत होतं, म्हणजे रात्री
हम्म,
रात्री 2, म्हणजे नेक्स्ट डे रात्री 2-2:30 वाजता जाग आली, डोकं दुखतंय, झोप लागत नाही.
हम्म. हो.
तर मला 4 लोक दिसायला लागले घरात.
म्हणजे समोर?
हां समोर, जी म्हणजे माझी फॅमिली सोडून 4 जण दिसत होते मला वेगवेगळे.
दुसरे. अच्छा, हां हां.
तर त्यात एक लेडीज होती, एक ओळखीचे नव्हते असं हे, म्हणजे कधी बघितलं पण नव्हतं त्यांना आपण, त्या तशी होती.
ओळखीचे नव्हते म्हणजे तुझे? अननोन पर्सन. हम्म.
तर ते एक लेडीज होती, एक जेंट्स आणि त्यांची 2 मुलं.
अच्छा.
तर ते झालं, ते
म्हणजे ते कसे दिसत होते तुला, एक नॉर्मल माणसासारखे की वेगळे?
नॉर्मलच होती माणसं आपले, तसं ते दिसत होती तशी.
हम्म, हम्म.
ते पण असं कुठेतरी फिरायला चाललेलं त्या ड्रेसअपमध्ये होती.
अच्छा.
तिकडून परत झालं, मी झोपलो थोडंसं गोळ्या वगैरे खाऊन झोपलो.
हम्म, हम्म,
आणि नंतर परत मला स्वप्न पडलं की ती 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 जी मला दिसलेली 4 लोक आहेत, आम्ही 5 जण एका गाडीत चाललोय आणि त्या गाडीचा ॲक्सिडेंट झालाय.
हम्म. हां, म्हणजे तू पण त्या गाडीत आहे?
हां, ती गाडी मी चालवतोय आणि ॲक्सिडेंट झालाय.
हां. म्हणजे त्या गाडीबद्दल काय आठवतं का तुला, कलर वगैरे काय?
ग्रे कलरची गाडी होती आणि आम्ही चाललेलो.
हम्म,
आणि मला जिथं हे झालं, म्हणजे असं वाटलं की बाबा अंग जड झाले, त्या स्पॉट मला सारखं दिसत होतं, जे टर्न तिथे एक ब्रिज होता.
हम्म, हम्म. म्हणजे तुला जिथं अनुभव झाला की आता तुझं अंग जड झालं, ते तुला दिसत होतं?
हां हां, तसं मग ते मला दिसत होतं. तिथे एक म्हणजे ब्रिज होता, त्या पुढच्या साईडला एक मोठं झाड होतं, ते सगळं दिसत होतं मला त्या सेम.
हम्म, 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 हम्म,
आणि ते कसं व्हायचं, जाग यायची, ॲक्सिडेंट झालं ना, म्हणजे डचकून उठतो कसं आपण तसं.
हम्म. हां, दचकून उठायचा तू. हां,
तिथं परत झोपल्या मला परत तसंच व्हायचं.
म्हणजे झोपल्यावर परत दिसायचं.
हां, परत दिसायचं असं 2-3 वेळा झालं, म्हणजे रात्री पण झालं, पण दुसऱ्या दिवशी पण झालं.
आणि हे रात्री पण व्हायचं का दिवसा पण व्हायचं? हम्म, हम्म.
त्याच्यानंतर ती जी लोकं होती म्हणजे ते स्वप्नातच मला असं होतं की मी त्यांना दवाखान्यात घेऊन गेलो, ते सगळे एक्सपायर झाले तिथं.
हां हां.
आणि नंतर हां ते एक्सपायर झाले, मला काय झालं नाही.
म्हणजे तुला काय नाही झालं त्या ॲक्सिडेंटमध्ये, त्यांनाच फक्त तसं झालं. हां.
त्यानंतर काय झालं, स्वप्न म्हणजे हे झालं, उठलो आपण सगळं, परत दिवस हे झाला, डोकं दुखतंय हे ते चालूच.
म्हणजे त्रास चालूच होता तुला.
हां, त्रास चालूच होता. म्हणलं काय घरात गोळ्या वगैरे खाल्ल्या घरच्यांबरोबर बोलून येते, तर ती लोकं मला दिसायला लागली.
हं. परत
हां, आम्ही चुकून तुझ्याबरोबर आले, आम्हाला परत नेऊन सोड तिथं.
म्हणजे ते बोलली तुझ्यासोबत.
हां, परत नेऊन सोडा आम्हाला तिथंच घरात.
हं.
तर मग ते म्हणलं आपल्याला भास होतोय का काय असं नाही का.
हं.
नंतर नंतर मग ते ते जास्त फोर्स करायला लागले, नाही आम्हाला सोड, आम्ही काय तुला त्रास देणार नाही, हे नाही.
म्हणजे सारखे बोलायला लागले तुझ्यासोबत. हं.
मग मी मग सांगायचो घरी माझा हात दुखतोय, पाय दुखतोय, तर ती लोक पाय दाबायचे असं मला दिसत होतं समोर.
दिसायचं म्हणजे ते तुझे पाय दाबत होते. हां.
हां, मग तेव्हा त्रास काय नव्हता, फक्त ते दिसायचे घरात फिरताना.
हां.
आपण जेवायला बसलो की मग ते पण जेवायचे सोबत असं.
हं. हां, म्हणजे ते तुझ्यासोबत असायचे.
हां, म्हणजे मला घरातले सांगतात की एक दिवस मी जेवता जेवता भरपूर जेवलेलो, म्हणजे जेवढं आपण रेग्युलर जेवतो त्यापेक्षा जास्त.
जास्त. हां.
तर घरचे म्हटलं हा एवढं कधी खात नाही आजपर्यंत लहानपणापासून, एवढं कसं काय जेवलं.
हं. हां.
त्यानंतर मी झोपलो.
हं.
नंतर मी बडबडत होतो एकटाच झोपेत, हां मी काय येणार नाही, तुम्ही जावा.
झोपेत बडबड. हां. म्हणजे तू त्यांना सांगत होता.
नाही नाही मग हा त्यांना सांगत होतो, पण हे माझ्या झोपेत मी बोलत होतो, पण घरच्यांना वाटत होतं की हा कोणाबरोबर बोलतोय ना का असं.
झोपेत बडबडत होता. हां.
त्यानंतर मग ते मी जागा जरी झालं तरी मला दिसायला लागले की आम्ही चुकून तुझ्या बरोबर आलोय.
हां, म्हणजे ते तुझ्या सगळं जास्त म्हणजे जागा असताना पण बोलायला लागले नंतर.
आणि हा जागा असताना पण दिसायचे मला ते, असं घरातल्या घरात फिरायचे, आम्ही चुकून आलोय, आम्हाला नेऊन सोड परत, आमची जागा तिथेच आहे, असं तसं.
हं, हं. हं, हं. हं.
मग ते थोडंसं हे व्हायचं. त्यानंतर आपण झोपलो रात्री की ते शेजारी बसायचे चौघाच्या चौघ, हा बाजूला साईडने बसायचे, कोण कुठं, कोण पाय दाबते, कोण असं लाईटमध्ये थांबले, आणि फक्त दाराकडे दाखवायचे की आपल्याला बाहेर जायचं असं.
हां, म्हणजे तुझ्या बाजूला बसून असायचे. हां, हां. हं, हं, हं. बाहेर जायचं. हां.
मग त्याच्यानंतर एकदा दुपारी असंच झालं, ते म्हणले आपण मला इथं कोण लागत होते, ते चौघजण म्हणते ते तिकडे येऊ नको, पण माझ्याबरोबर कुठेतरी बाहेर चल, टेरेसवर जाऊ, इकडे जाऊ, नदीजवळ जाऊ, असं फिरायला घराच्या बाहेर जाऊ असं.
हं. हां. हां, म्हणजे तुला म्हणत होतं की फिरायला आपण बाहेर जाऊ, घर सोडू.
ते झालं. त्याच्यानंतर मी सांगितलं घरी मला असं असं होतंय. घरचे म्हणले भास होत असेल, सगळं बोलणं वगैरे.
म्हणजे ह्याला किती दिवस झाले होते ज्यावेळेस तू घरी सांगितलं?
मी 2-3 दिवसांनी घरी सांगितलं, म्हणजे मला ज्या दिवशी दिसले त्याचा एक दिवस सोडून मी दुसऱ्या दिवशी घरी सांगितलं.
हं.
आता घरी काय सांगणार की असं हे होतंय म्हणून.
हां, हां.
मग परत मला त्रास चालू व्हायला लागला, अंग दुखायला लागलं, डोकं दुखतंय भरपूर, म्हणजे ना का जेवण जायचं नाही, 2-2 दिवस जेवण नाही असं.
हं. हं. आणि कधी कधी भूक जास्तच लागायची.
हां, मग ते 2 दिवसाचं पण म्हणजे 4-5 दिवसाचं जेवले का ते एकदम.
हं.
मग ते झालं. त्यानंतर घरी मी सांगितलं, घरच्यांनी थोडंसं इकडे तिकडे बघून हे करून हां देवाचं सांगितलं की इकडे जावं ते बरं होईल.
म्हणजे देवाचं बघितलं तुम्ही. हं.
मी तिकडे जाताना ते माझ्यासोबत आले गाडीपर्यंत, तर ते मला तिथं कुठेच दिसले नाही, म्हणजे गाडीत नाही दिसले, परत आम्ही जिथे गेलेलो तिथं नाही दिसले, हां तिथं काहीच नाही दिसले.
हं. देवाच्या स्थानी गेलं तिथं काहीच कुठंच नाही.
परत जेव्हा मी घरी आलो तर मी लिफ्टवर जात होतो घरात आणि ते पायऱ्यांवरती येत होते.
हं. हं. हां, म्हणजे ते तिथंच होते तुझ्या बिल्डिंगच्या खाली आसपास
हां तिथंच बिल्डिंगच्या आसपास कुठं आता म्हणजे मला जाताना शेवट ते कुठं दिसलेले पायऱ्यांवर, आणि जिथून चालू झालं तिथून परत ते मला परत तसंच व्हायला लागलं.
पायऱ्यांवरती. हां,
मग ते घरच्यांनी काय केलं भरपूर, म्हणजे घरच्यांनी बघितलं की काय होतंय कसं होतंय सगळं, त्यांनी जे सांगितलेलं ते केलं.
हं. देवाचं वगैरे. हं, हं. हं.
त्यानंतर मग हळूहळू ते परत जास्त हे करायला लागले की म्हणजे आम्हाला झोपेत भासवायचं की मला उचलून नाही ते जबरदस्ती घेऊन जातो आपण त्या टाईपमध्ये.
जास्त त्रास द्यायला लागले. हां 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 हां.
म्हणजे भरपूर हे झालं. त्यानंतर ते देवाचं वगैरे केलं.
हं.
नंतर नंतर मग एकदा रात्रीचं मला एक स्वप्न पडलं की दार उघडलं आणि ते सगळे गेले.
हां
मी उठून बघितलं तर दार वगैरे काय उघडं नव्हतं.
हां.
पण त्यानंतर मला परत काय त्रास झाला नाही.
पण ते तू देवाचं केलं होतं ते त्यामुळे गेले का कसं म्हणजे?
हां ते त्याच्यामुळेच म्हणता येईल, कारण की ते झालं की त्याच्यात एक दुसऱ्या दिवशी वगैरे ते बंद झाले दिसायचे रात्री. म्हणजे समजा आपण जर केलं देवाचं, म्हणजे त्यांनी सांगितलेलं की ते नारळ वगैरे द्या, त्यांनी त्यांना मी सांगितलं मला असं असं दिसतंय,
हं. म्हणजे तू देवाचं काय काय केलं होतं त्यासाठी? हं, हं. हं.
तर मग ते त्याच्यानंतर मला काही दिसलं नाही परत.
हं.
माझा एक मित्र आहे, त्याचा फोन आला मला, जवळचा मित्र आहे, की तू एवढे दिवस का नाही आलास, मला हां बाहेर का नाही येत.
हं. हां, म्हणजे बाहेर का नाही गेला तू?
मी सांगितलं असं असं मला त्रास होतोय. तर तो म्हणला मी तुला भेटायला येऊ का. तर तेव्हा पण मला ते दिसत होते, पण तेव्हा मला फक्त तिघच दिसत होते.
हं. हं.
पण त्यांचा जो म्हणजे त्यातला जो माणूस होता तो नव्हता तो, तर ती लेडीज आणि ती दोन मुलंच दिसत होती.
मेन म्हणजे जो मोठा. हां हां.
मग त्याच्यानंतर ते असे तिघ जण निघून गेले.
तर मित्रांनो, तुम्हालाही तुमच्यासोबत आणि तुमच्या कुटुंबासोबत घडलेल्या अशाच काही घटना आमच्यासोबत शेअर करायच्या असतील तर तुम्ही कमेंट करून आणि आमच्या इंस्टाग्रामवरील Mystery Talks या पेजवर DM करून आम्हाला कळवू शकता.